नमस्कार मित्रांनो, ओबीसीची सर्वात मोठी घोषणा, मराठा आरक्षणाविरोधात रस्त्यावर उतरणार, महामोर्चा काढणार. काय आहे ही ओबीसीची बातमी, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र आता सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी समाजाने महामोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्यामुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र आता सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी समाजाने महामोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. आज नागपुरात ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण या चॅनलवरती जाणून घेऊया. काँग्रेसचे विधानसभेतील पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी महामोर्चाची माहिती देताना म्हटलं आहे की राज्य सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी काढलेले पहिले शासन निर्णयात पात्र असा शब्द वापरला होता. नंतर दुसरा शासन निर्णय काढून हा शब्द वळवण्यात आला. याचा अर्थ मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण देणार असा होतो. हा मूळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. या विरोधात लढा देण्यासाठी 25 प्रमुख लोकांची एक समिती गठन करून ऑक्टोबरमध्ये नागपुरात ओबीसींचा महामोर्चा काढणार आहे. विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले की आज ओबीसींसाठी लढताना अनेकदा आर्थिक चणचण जाणवते. मात्र नेत्यांना ओबीसीची भीती वाटू लागताच ही अडचण आजपासून दूर होईल. ओबीसीच्या लढ्यासाठी प्रसंगी हात पसरून पण न्यायालयीन लढाईसाठी कुठेही आर्थिक अडचण येऊ देणार नाहीत. मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या शासन निर्णयातून ओबीसीचे नक्कीच नुकसान होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण दिल्यास ओबीसींना किती उरणार? ओबीसींचा हक्क संपवण्याची शक्यता आहे. कुणी कुठल्याही पक्षाचा असला तरी आपल्यासाठी झटणाऱ्याला साथ द्या, असं आवाहन विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे. मग 12 सप्टेंबरला ओबीसी नेत्यांची पुन्हा बैठक, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विजय वडेट्टीवार पुढे बोलताना म्हणाले की नागपुरात 12 सप्टेंबरला प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात जाहीर शासन निर्णयावरील लढाईच्या अनुषंगाने व्यूहरचना निश्चित होणार आहे. मात्र दोन रस्त्यावर लढाई लढवण्याचे शनिवारच्या बैठकीत निश्चित करण्यात आलं आहे. पहिली लढाई न्यायालयीन स्तरावर काढली जाणार आहे. विदर्भातून वकील संघटन पूर्ण ताकदीने न्यायालयात बाजू मांडणार आहे, तर दुसरा लढा आंदोलनाच्या माध्यमातून केला जाईल. कुणावरही अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही आमची भूमिका आहे. दरम्यान नागपुरात झालेल्या या बैठकीला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातून ओबीसी नेते उपस्थित होते. यात आमदार अभिजित वंजारी, माजी खासदार खुशाल भोजपे, ओबीसी नेते शेखर सावरबांधे, ओबीसी अभ्यासक नागेश चौधरी, ओबीसी नेते ईश्वर बाळबुदे, ओबीसी नेते ज्ञानेश्वर वाकुडकर यांच्यासह इतरही नेते हजर होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.